99% लोकांना माहीतच नाहीत मेंदूचे 7 व्यायाम करण्याचे हे फायदे. मित्रांनो, शरीर सुदृढ राहावं म्हणून आपण सगळेच व्यायाम करतो. वजन वाढलं की वजन कमी करण्यासाठी व्यायाम करतो. खेळाडू सतत सराव करत राहतात. अभिनेता किंवा अभिनेत्री चेहऱ्यावरचे तेज टिकवण्यासाठी व्यायामासकट वेगवेगळे उपाय करत राहतात. म्हातारी होत चाललेली माणसं तरुण दिसण्यासाठी धडपडत असतात, पण मेंदू तरुण राहावा, मेंदू तल्लख राहावा, विचार चपळ राहावेत यासाठी मेंदूचे व्यायाम कोणीच करत नाही. मेंदू हा इतर अवयवासारखाच आहे. वापरला तर धावतो, नाही वापरला की गंज चढतो. आठवा मोबाईल हातात घेण्यापूर्वीचे दिवस. कमीत कमी 100 ते 200 टेलिफोन नंबर सहज लक्षात राहायचे. आता जेमतेम 20 ते 25 नंबर लक्षात राहतात. आज आम्ही तुम्हाला मेंदू तल्लख, चपळ, तरतरीत आणि यंग फॉरएव्हर राहण्यासाठी काही व्यायाम सुचवत आहोत. नंबर 1, एखादे वाद्य वाजवायला शिका. होतं काय, हे शिकताना अनेक सरगम नोटेशन्स लक्षात ठेवायला लागतात. सोबतच एखादा स्वर ऐकल्यानंतर तो कोणत्या नोटेशनचा भाग आहे हे पण लक्षात जावं ठेवावं लागतं. उदाहरणार्थ, सागर किनारे हे गाणं ऐकल्यावर मुकेशचं यही है तमन्ना तेरे घर के सामने है हे गाणं आठवलं, ही नोटेशन लक्षात असण्याची खूण आहे. किंवा एखादी सुरावट ऐकल्यावर जुन्या स्मृती चाळवल्या जाणं ही पण नोटेशन लक्षात असण्याची खूण आहे. याखेरीज महत्त्वाचा मुद्दा असा की वाद्य वाजवताना मेंदू आणि हात या दोन्हीमध्ये समन्वय राहतो. नंबर 2, तोंडी हिशोब करा. कॅल्क्युलेटर आल्यानंतर तोंडी गणित करण्याचा आपण सगळेच विसरलो आहोत. कोपऱ्यावरचा भाजीपाला जो हिशोब तोंडी करू शकतो तो तोंडी हिशोब 4 गाड्या असणारी माणसं सुद्धा करू शकत नाहीत. बघा, स्वतःची परीक्षा घ्या. 19चा किंवा 23चा किंवा 29चा पाढा आठवतोय का? नसेल आठवत तर आजच पुन्हा एखादा पाढे पाठ करायला सुरुवात करा. यामुळेही मेंदू तल्लख राहतो. नंबर 3, गत आयुष्यातील प्रसंगांना आठवून बघा. कधीतरी एखाद्या रविवारी आठवून बघा आपल्या गत आयुष्यातील अनेक प्रसंगांना. उदाहरणार्थ, 26 जुलैचा पूर आला होता, तेव्हा तुम्ही कुठे होता आणि घरी कसे पोहोचलात, तेव्हा तुमच्यासोबत कोण होतं, तुम्ही किती वाजता घरी पोहोचलात, सगळं आठवण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या कागदावर नोंद करा. यामुळे मेंदूचा झोपी गेलेला भाग खडबडून जागा होईल. अर्थातच अशा व्यायामाने जुनी नावं, ठिकाण, नाती सगळं काही आठवायला लागेल. मेंदूला पुन्हा एकदा स्मरणशक्ती ताजी ठेवण्याची सवय लागेल. नंबर 4, नवीन भाषा शिका. आता असा एक उपाय बघू ज्यामुळे मेंदूची क्षमता वाढत जाईल. यासाठी सोपा व्यायाम आहे नवीन भाषा शिकण्याचा. भाषेतले शब्द हे मनावर उच्चारातून आघात करतात, त्यामुळे जुने शब्द, जुनी भाषा यांचे संवर्धन तर होतेच, यासोबत अनेक नवीन भाषेचे शब्द स्मरणशक्ती वाढतात. स्वर्गीय विनोबा भावे यांना 14हून अधिक भाषा लिहिता वाचता येत होत्या. त्यांचे चरित्र वाचले तर असे लक्षात येईल की त्यांच्या शेवटच्या दिवसापर्यंत त्यांची स्मरणशक्ती तरतरीत होती.
नंबर 5, एरोबिक व्यायाम करा. मेंदूच्या चलनवलनाचा सर्व भर प्राणवायू आणि शुद्ध रक्त यावर असतो. आपल्या अन्नातून मिळणाऱ्या ऊर्जेपैकी 25% ऊर्जा एकटा मेंदू खर्च करत असतो. यासाठी रोज एखादा एरोबिक व्यायाम करणे जरुरी आहे. नंबर 6, चित्रकला, विणकाम यासारखा एखादा व्यायाम करा. दृष्टी आणि हात यांचा समन्वय राहावा म्हणून चित्रकला, विणकाम यासारखा एखादा व्यायाम करावा. हे शक्य नसल्यास रोज एक शब्दकोडी सोडवा. त्यामुळे मोटर स्किल वाढीस लागते. 50 पुढच्या सर्वांनी हा व्यायाम नक्की करा. नंबर 7, स्वयंपाक करायला शिका. एखादी पाककृती करताना दृष्टी, गंध, चव या तिन्हीची गरज असते. म्हणजे स्वयंपाक करायला शिकलात तर 5पैकी 4 इंद्रिय कामाला लागतात. येणाऱ्या स्पर्धात्मक युगात जर टिकून राहायचे असेल तर हे मेंदूचे व्यायाम अत्यंत आवश्यक आहेत. मित्रांनो, हा मेंदूविषयीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.